श्रीराम समर्थ. सद्गुरू तत्त्व समजून घेताना या प्रवचन सेवेचा हा भाग ऑडिओ स्वरूपात असल्यामुळे तो तिसऱ्या भागात देत आहे. जय जय रघुवीर समर्थ.
ॐ नमो जी गणनायका सर्वसिद्धी फलदायका अज्ञानभ्रांती छेदका बोधरूपा मम अंतरी भरावे.
सर्व काळ वास्तव्य करावे, मज वाक्शून्यासी वदवावे, कृपा कटाक्षे करुणी. तव करकमलस्थां स्फाटिकीमक्षमालां नखकिरणविभिन्ना दाडिमी बीजबुद्ध्या प्रतिकलमनुकर्षन् येन कीरो निषिद्धः स भवति मम बुद्ध्यै वाणिते मन्दहासः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.
गुरवे नमः. अज्ञान तिमिरांधस्य, हा अज्ञानरूपी तिमिर नाहीसा करायचा, तेच गुरुचं काम आहे. ते करण्यासाठीच तो आपल्यासोबत जन्मोजन्मी आपल्यासोबत असतो. आपली सुधारणा तो दिवसेंदिवस करत असतो. पण आपण जर ते समजून घेतलं तर आपण कदाचित त्यांना समजून घेतल्यावर पुढे जाऊ शकू,
येस, आपला उत्कर्ष होऊ शकतो.
आपला उत्कर्ष होऊ शकेल.
कुठेतरी थांबले होते. ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. म्हणजे शलाका, शलाका म्हणजे कांडी, आणि डोळ्यामध्ये जसं अंजन घालतो आपण, काजळ घालतो, तसं की हा अज्ञान दूर करून ज्ञानाची कांडी आपल्या डोळ्यामधून फिरवतो आणि आपलं अज्ञान दूर करतो. तर ह्याचं समर्थ सांगितलं जेव्हा गुरुस्तवन सांगितलं, उदाहरणं दिली आणि ते कसं नाही म्हणजे त्याच्यात ही उदाहरणं कशी लागू नयेत गुरूंना हे पण समजून सांगितलं. सगळ्यात पहिले त्यांनी उदाहरण दिलं ते सूर्यप्रकाश. सूर्यप्रकाशाचं उदाहरण दिलं की गुरु हा सूर्यप्रकाशासारखा आहे. पण म्हणाले की नाही, ती पण उपमा त्याला बरोबर नाहीये, कारण सूर्यप्रकाश सगळीचकडे जाऊ शकतो असं नाही, त्याला पण काहीतरी लिमिटेशन्स आहेत. जे आता घर बंद आहे, समजा सगळं काही बंद आहे, तर सूर्यप्रकाश येऊ शकत नाही. आणि शिवाय ही पृथ्वी आहे, काही ठिकाणी सूर्य नाहीच आहे, सूर्यदर्शन होतच नाही, मग पण गुरु मात्र तिथेही पोहोचतो. गुरु सर्वव्यापी असतो, त्याला म्हणजे सूर्याची सुद्धा उपमा, त्याला सूर्याच्या प्रकाशाची उपमा सुद्धा लागू पडत नाही. मग चिंतामणीची उपमा का? कारण चिंतामणी चिंततमेव दत्ते असं म्हणतात की चिंतामणी हा आपल्याला जी चिंता गेलं ते देतो, पण सतांतु संगत सकलं प्रकृती, संतांची संगत आपल्याला सगळं काही देतो.
ते
फक्त चिंता जे आपण विचार करतो तेच देते, जे आपल्याला माहिती नसतं ते पण देतात, आणि जे आपल्याला आज दुःखाचं वाटतं ते उद्या सुखाचं होणार आहे हे त्यांना माहिती आहे.
तेवढंच ते पण आपल्या सुखाचं ते देतात.
हा, आपल्याला असं वाटत असतं की आपल्याला दुःख आहे, हे माझ्या दुःखासाठी आहे, हे सद्गुरूंनी असं कसं केलं, पण त्यातूनही त्यांना माहिती असते आपला भविष्य काळ काय. फक्त चिंतित देत नाही आणि चिंता पण दूर करतात. चिता चिंता समावियुक्ता बिंदू मात्र विशेषतः सजीवम दहती चिंता निर्जीवम दहती चिंता. ही चिंता जी आहे ना ती दूर करतात, तर चिंतामणींची काय गरज आहे? चिंता दूर केल्यावर आपल्याला चिंतामणी लागतोच कशाला आपल्याला, तर चिंतित देतो फक्त. त्या चिंतामणीची उपमा म्हणे त्याला लागू पडत नाही. मग कशाची उपमा? कल्पतरूची. कल्पद्रुमं कल्पितमेव दत्ते. कल्पद्रुम हा आपण जी कल्पना करतो तेच देतो, तो आपल्या कल्पनेच्या पलीकडे देतो, कल्पनेच्या पलीकडे देतो, अक्षरशः कल्पनेच्या पलीकडे देतो.
तेच
म्हणजे हे स्वतः अनुभवाने, खरं तर इथे तरी थोडासा अनुभव आहे की आपण विचार नाही करू शकत की आपण आपली कल्पना कुठपर्यंत, आपली कल्पना दृश्यापर्यंत, त्यांना आपल्या दृश्याच्या पलीकडे काय आहे ते त्यांना माहिती असतं. आज जे आपल्याला दुःखाचं वाटतं ते आपल्याला सुखाचं कसं होणार आहे ते माहिती असतं. म्हणजे साधा साधाच उदाहरण जर आपण घेतलं तर आपण लग्न कशासाठी करतो? सुख मिळवण्यासाठी करतो. म्हणजे लग्नच आपल्याला दुःखाचं कारण ठरतं. मुलगा कशासाठी पाहिजे असतो आपल्याला? तो आपल्याला सुख देईल म्हणून पाहिजे असतो. तोच मुलगा उद्या आपल्या दुःखाचं कारण ठरतो, कारण चुकीचं वागतो. पैसा आपल्याला वाटतं की आज पैसा आपल्याला फार महत्वाचा आहे, त्याच्याशिवाय भागणारच नाही, आणि म्हणून भरपूर पैसा मिळवायला आपण मागे लागतो. हा पैसाच आपल्याला दुःखाचं कारण ठरतो. आये दुःख गये दुःख, निदर्थान कष्ट संस्कृता. आला तरी दुःख, गेला तरी दुःख, धिक्कारथान कष्ट संस्कृता असं म्हटलं की धिक, त्याचा धिक्कारच असतो. हे जे आहे आपल्याला जे आज सुखाचं वाटतं ते आपल्याला दुःखाचं उद्या कारण होणार आहे. हे फक्त आणि फक्त सद्गुरूंना माहिती असतं, कारण त्यांना आपलं भविष्य माहिती असतं, आपला भूतकाळ माहिती असतो, आपला भविष्यकाळ माहिती असतो, आपली आधीच्या जन्माची प्रगती माहिती असते, पुढच्या जन्माची प्रगती ते त्यांनी ठरवलेलीच असते आणि ते ठरवूनच आपल्याला जन्माला घातलेलं असतं. आणि आपण फक्त आणि फक्त प्याद असतो, एक बाहुलं असतो, कळसूत्री बाहुला. म्हणजे अक्षरशः ज्ञानेश्वरीमध्ये पण ज्ञानेश्वर माऊली तेच सांगते की तुम्ही कळसूत्री बाहुला म्हणजे आपण कोण त्याला सांगणार की कळसूत्री बाहुली सांगते का आपल्या सूत्रधाराला की तुम्हाला असं असं हलव, इथून इथे ने, असं कर, तसं कर? नाही सांगू शकत. आपण पण नाही सांगू शकत. आपल्या सद्गुरूंना आपण मागू नाही शकत की मला हे द्या ते द्या. काय मागायचंय त्यांच्याकडे जाऊन? गोंदवलेल्या समाधी समोर गेल्यानंतर आठवतच नाही काय मागायचं, विसरूनच जातो सगळं. कायच मागायचं त्यांना आणि मागून तरी काय करायचं? आपल्याला माहितीये का की आपल्याला मागितलं म्हणजे किती मला लोक असं म्हणतात ना, अरे मुलीचं लग्न होतंय, तुम्हाला काळजी नाही वाटत का, तुमच्याकडे हे नाही, तुम्हाला काळजी नाही. काळजी कशाची? जी काळ खाते ती काळजी. महाराज म्हणतात ना, जी काळ खाऊन टाकते आपला, आताचा काळ आहे ना तो आपलं निघून जाईल या काळजीमध्ये. तर काळजीमध्ये निघून काळजीच पदरात पडते, दुसरं काय पडतं. आताच म्हणलं ना, चिता चिंता समायुक्ता, बिंदू मात्र विशेष आहे, या बिंदूचाच फरक आहे. पण चिता आणि चिंता यामध्ये अनुस्वाराचाच फरक आहे. पण चिता ही मेलेल्या माणसाला जाते, चिंता ही जिवंत माणसाला जाते. आणि ही चिंता दूर करण्याचा तो चिंतामणी आहे, तो चिंताच दूर करतो. म्हणजे काय मागायची चिंताच नाही आपल्याला कोणाकडे. तर असं हे गुरुतत्व आहे. कितीतरी गोष्टी महाराजांच्या ह्याच्यातल्या सांगितल्या तरी आपल्याला वेळ आहे
हो हो.
चालेल ना ताई? चालेल, थोडा वेळ चालेल अजून 15-20 मिनिटं.
अजून. हा, म्हणजे नाहीतर मग हे करतो.
नाही नाही, चालेल चालेल ना.
नाही, चालेल चालेल चालेल, 12:30 पर्यंत चालेल.
हा, एकच उदाहरण घेते. म्हणजे भाऊसाहेब केतकर त्यांचा जो मुलगा होता तात्यासाहेब केतकर, ज्यांच्या रूपाने महाराजांनी वाणी रूपाने अवतार घेतला, ते तात्यासाहेब केतकर, त्यांचं लग्न खूप लहानपणीच लग्न व्हायचे पहिले. भाऊसाहेबांचं चरित्र सांगणं खरंच गरजेचं आहे, कारण ते आपल्यासारखे होते, प्रापंचिक, सगळ्या प्रपंचामध्ये दोन तीन मुलं मुली सगळं काही असं, म्हणजे आपण जसं आहोत खरंच तसेच होते ते. तेव्हा इंजिनियर होते त्यावेळेचे, आणि ते एकदा समर्थांकडे गेले होते, स्वामी समर्थांकडे. तर स्वामी समर्थांकडे गेल्यानंतर स्वामी समर्थां ते तेव्हा कॉलेजमध्ये होते, शिकत होते, इंजिनिअरिंग कॉलेजला होते. मित्र मित्र म्हणाले चला स्वामी समर्थांच्या दर्शनाला जाऊया. ते स्वामी समर्थांच्या दर्शनाला गेले आणि तिथे प्रसाद होता ठेवलेला, आणि त्या प्रसादाला मुंगळा चिकटला होता एक मोठा, त्याला डोंगळा म्हणायचे महाराज, म्हणजे मोठा असा मुंगळा, हा तो चिकटला होता त्याला.
चालेल.
आणि स्वामी समर्थ काय म्हणाले भाऊसाहेबांना, असं मुंगळ्यासारखा चिटकून राहा म्हणे, मुंगळ्यासारखा चिटकून राहा असं त्यांनी त्यांना सांगितलं. आणि त्याच्यानंतर भाऊसाहेबांना तेव्हा काहीच कळलं नाही, अर्थच लागत नाही संत काय सांगतात, त्यांच्या बोलण्याचा अर्थ आपल्याला कसा कळणार आहे आपण,
थोड्यात बोल, थोड्यात बोल.
कोण, तर आपण सामान्य लोक नाही, त्यांना काहीच अर्थ कळणार नाही त्याचा. त्यांना अर्थ जेव्हा महाराज भेटले आणि नंतर जेव्हा महाराजांचा त्यांचा एवढा परिचय झाला तेव्हा त्यांना ते वाक्य आठवलं की आपल्याला असं म्हटलं होतं स्वामी समर्थांनी. भाऊसाहेब ऍक्च्युअली खरं तर ते फिरतीवर असत आणि गोंदवल्याला जात असत. तर गोंदवल्याला एकदा गेले, त्यांना महाराज भेटायला आले, मारुती मंदिरामध्ये उतरत असत जे कोणी आले ते तिकडे गोंदवल्याला. तर तसे ते फिरतीवर होते, त्यांना वाटप करायचं होतं पैशांचं, तेव्हा सगळ्यांचं पगाराचं वाटप करायचं होतं. आणि ते गोंदवल्याला आले आणि गोंदवल्याला आल्यानंतर महाराज तिथे त्यांना भेटायला गेले एक दिवस. आणि मग त्यांना असं सहज विचारलं की तुम्ही कोण काय, तर म्हणजे गावाची कुलकर्णी वगैरे असं त्यांची ओळख झाली महाराजांची. आणि ते त्यांच्याच राहायचे जवळपास. तर मग ते म्हणाले की मग तुम्ही काय करता, म्हणे मी ज्ञानेश्वरी वाचतो आणि ज्ञानेश्वरीचा 9वा अध्याय वाचत असं महाराजांनी सांगितलं त्यांना. आणि ते मग महाराजांनी दुसऱ्या दिवशी त्यांना घरी बोलवलं. एकदा आले म्हणजे ते अधूनमधून येत असत, एकदा त्यांना दुसऱ्या वेळेस मग आले तेव्हा त्यांना घरी बोलवलं जेवायला, घरीच या म्हणे माझ्या तुम्ही. तर ते आले. मग तसं त्यांच्या हळूच महाराजांनी त्यांना कानात सांगितलं, म्हणून मी तुमच्यासोबत दहीवडीपर्यंत येतो म्हणे, आईला सांगाल का माझ्या?
तर जर म्हणाले, त्यांना असं वाटलं की एवढा मोठा मुलगा आहे आणि आईला सांगाल का म्हणतो, असं कसं काय, म्हणजे हा कोण आहे काय माहिती, पळून गेलाय का घरातून कधी काय, म्हणजे त्यांच्या मनामध्ये विकल्प सुरू झाले. मग ते म्हणाले की ठीक आहे, त्यांनी म्हटलं. आणि त्यांचं बोलणं इतकं गोड असायचं की त्यांना म्हणजे त्यांना नाही नाही म्हणता आलं. मग त्यांनी त्यांच्या आईला विचारलं की माझ्यासोबत ते दहिवडीपर्यंत येतो म्हणतात, तर मी घेऊन जाऊ का? तर ते म्हणाले तुम्ही त्यांना परत आणायच्या भरोशावर घेऊन जात असाल तर घेऊन जा. तो गेला तर 12 वर्ष आला नाही. <laughs> आता जर तुम्ही त्यांना घरी सोडत असाल तर तुम्ही घेऊन जा, तुमच्या भरोशावर पाठवते, तुम्ही मात्र त्यांना घरी आणून आणायचं म्हणे, पण ती जबाबदारी तुमची. त्यांना फारच आश्चर्य वाटलं, हे काय भानगड, <laughs> घरी परत आणायचं म्हणजे. मग त्यांनी वाटलं त्यांना दहिवडीपर्यंत घेऊन गेले भाऊसाहेबांना. भाऊसाहेब गेले त्यांच्यासोबत. त्याच्यानंतर महाराज आपले पंढरपूरला गेले <laughs> आणि मग महिना 2 महिन्यांनी काय ते घरी आले. पण ती भाऊसाहेबांची त्यांची पहिली भेट असं, तर म्हणजे पहिली किंवा दुसरी त्या दरम्यानची म्हणजे. आणि नंतर ती शेवटची, कारण नंतर भाऊसाहेबांना तिकडे यायला जमलं नाही, त्यांची गदगला बदली झाली भाऊसाहेबांची, ती गदगला गेले राहायला. आणि मग काही वर्षानंतर ब्रह्मानंद महाराजांचे सद्गुरू येणार आहे हे त्यांना गदगला कळलं भाऊसाहेबांना, आणि ते ब्रह्मानंद महाराजांचे सद्गुरू म्हणून त्यांना भेटायला गेले. आणि भाऊसाहेब समोर बसल्याबरोबर महाराजांना दिसले. महाराज म्हणाले, भाऊसाहेब तुम्ही इथे कुठे? आणि त्यांना कळेच ना की ही व्यक्ती मला काय म्हणतो, हे तू गुरु आहे. आणि ते ब्रह्मानंद महाराजांचे, आम्ही ब्रह्मानंद महाराजांना एवढं मानतो, सगळं त्यांना गदग मानतो, पण त्यांचे हे गुरु हे मला विचारतायत तुम्ही इकडे कुठे, तर आहेत तरी कोण आहेत, म्हणजे त्यांना पहिल्यांदा कळलंच नाही. आणि मग नंतर त्यांना नंतर जेव्हा कळलं तेव्हा त्यांनी त्यांना आठवण करून दिली की असं असं तुम्ही आला होता, तुम्ही दहीवडीला आला होता तुमच्यासोबत, हे सगळं. मग त्यांना कळलं की हे तेच आहे, त्यांच्याकडे आपण गेलो होतो गोंदवल्याला. तर मग त्यांनी नंतर त्यांच्या घरी बोलवलं आणि मग पेन्शन घेतलीच होती दोघं, म्हणजे घेणारच होते भाऊसाहेब पेन्शन. तर ते म्हणाले मी पेन्शन घेतल्यावर मी आता गोंदवल्याला जाऊन राहणार. आणि अशा प्रकारे भाऊसाहेब गोंदवल्याला आले, त्यांचं सगळं सोडून मी माझी मुलं तुमच्याकडे सुपूर्त करतो. शेवटपर्यंत महाराजांनी सांभाळलं आणि यांनी पण कधी काळजी केली नाही. मग तसं त्या तात्यासाहेबांचं लग्न होतं भाऊसाहेबांच्याच मुलाचं, आणि लग्नाचा मुहूर्त होता सकाळी. आणि सकाळी महाराज जे खोलीत गेले बाहेरच आले नाही. आणि तो गोसी गोखले होते, त्यांच्या मुलीशी त्यांचं लग्न होतं आणि त्यांना काही माहीत नव्हतं गुरु वगैरे काय असतं काय नाही. त्यांना महाराज म्हणजे एकच महाराज माहीत होते, जे राजे महाराजे असतात तेच महाराज त्यांना माहीत होते. हे काय महाराज वगैरे त्यांना काही कळत नव्हतं ते. तर ते म्हणाले की हे काय आहे, म्हणजे आम्ही लग्नासाठी आलोय आणि तुम्ही काय म्हणता की महाराज आल्याशिवाय लग्न लागणार नाही, आणि ते तर येतच नाहीये. ते तो बसले बंद करून खोलीमध्ये, पूर्ण दिवस गेला, महाराज आलेच नाही. संध्याकाळचे 7 वाजले, सकाळी 7चा मुहूर्त होता, संध्याकाळी 7 वाजून गेले, महाराज ते बाहेर आले नाही. 7 वाजल्यानंतर मग ते आले आणि भाऊसाहेब म्हणाले, अरे आता आपल्याकडे लग्न आहे ना, तुम्ही काय करताय? गौरी हार पूजून 10-12 वर्षाची, 10-11 वर्षाची ती झोपी गेली आणि म्हणाले तुम्ही काय करताय, चला चला म्हणे पटापट पटापट तयारी करू.
हो, त्या मुली
मग लगेच स्वतः घोड्यावर बसवलं, त्यांचा बत्ताशा नावाचा घोडा होता महाराजांचा, जो की खूप उच्छृंखल होता, कोणालाच बसता यायचं नाही महाराजांशिवाय. त्याच्यात तात्यासाहेबांना त्यांनी त्या घोड्यावर बसवलं, त्यांच्यासोबत स्वतः जाऊन मिरवणूक वगैरे काढली आणि सगळ्या लग्नाची सगळी तयारी केली. आणि मग लग्न लागलं 12 नंतर.
आणि मग त्यांच्यासोबत जे त्यांचे गुरुजी होते पंचांग बघणारे, त्यांनी बघितलं तर ती अमृत वेळ होती.
अमृत त्यांना ते कळतं.
अमृत वेळ गाठायची होती आणि त्यांच्यात परत अवतार घ्यायचा होता नामरूपात. त्यांना माहिती होतं आपण कोणाच्या कुठे आपला अवतार होणार आहे आणि हा अवतार त्याच्यासाठी योग्य व्यक्ती कोण आहे. त्यांनी तात्यासाहेबांना आपला अवतार म्हणून पुढचा अवताराच्यासाठी त्यांची नियुक्ती होती आणि म्हणून हे सगळं हे आपल्याला समजलं असतं का ते देहात असते तर आपण काय अर्थ लावला असता या सगळ्याचा, आपली काय तगमग झाली असती, आपण समजू शकलो असतो का हे सगळं. म्हणून देहात जर सद्गुरू असले तर आपण त्यांना समजू शकत नाही. साधूनाम दर्शनम पुण्य तीर्थभ्यो साधो वरम कालेन फलते तीर्थ सद्य साधू समागम. साधूनाम दर्शनम पुण्य, साधूंचं दर्शन हे पुण्यदायक आहे. तीर्थेभ्यो साधू वरम, आता आपल्याला वाटतंय की तिकडे तीर्थ हे चालू आहे, कुंभमेळा चालू आहे, कुंभ चालू आहे, एवढा इतक्या वर्षानंतर आलेला आपल्याला जायला हवं. तर कालेन फलते तीर्थ, ते कालांतराने फळतं. सद्य साधू समागम, साधू संतांचा समागम आजच फळतो आणि तो कायम आपल्या जवळ असतो. मग तीर्थाला एवढा दूर जाण्यामध्ये काय हे, सतत त्याला आपल्या हृदयात जागृत ठेवा, सतत त्याचं अनुसंधान ठेवा. तो आपल्या हृदयात सतत जर जागृत असेल तर मग मथुरा काशी काय तीर्थक्षेत्र किंवा तिथे जाणं, जी मथुरा काशी आपली घरीच आहे, आपल्या घरीच आपला कुंभमेळा आहे आणि आपल्या घरीच आपलं सगळं आहे. जर सद्गुरू घरात असतील तर हे घर सद्गुरूंचं आहे हे जर आपल्याला समजलं तर सद्गुरू तत्व समजून देण्याचा थोडासा प्रयत्न माझ्याकडून जसा झाला तसा महाराजांनी जसं करून घेतलं तसं आणि प्रयत्न केला आपल्याला नक्की थोडाफार तरी.
छान केलं. सद्गुरू हेच तीर्थ.
सद्गुरू हेच ते अगदी बरोबर. सद्गुरूंचा एक हे म्हणते शेवटचा, चल धावता धाव धाव रे सदया, चैतन्य ब्रह्म गुरुराया, हा मायेचा भवरा गरगर फिरवी, निभुकसा सुटेना वारी, पळघटकारे युगसन भासती वैरी, यमदरू कसा कोठवरी, बहुपाय मद सुचविती, करी विवेक म्हणती चित्ती, उपजेल बहुत मग शांती, परिहात मला कोणी न दे वरयाया, चैतन्य ब्रह्म गुरुराया, चल धावता धाव धाव रे सदया, चैतन्य ब्रह्म गुरुराया, चैतन्य ब्रह्म गुरुराया. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जय जय रघुवीर